नमस्कार. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या अण्णासाहेब मगर महाविद्यालयात पुणे पुस्तक महोत्सव अंतर्गत शांतता पुणेकर वाचत आहेत या उपक्रमाअंतर्गत सामूहिक वाचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे खजिनदार ॲडव्होकेट मोहनराव देशमुख यांच्या हस्ते झाले. महाविद्यालयाचे प्राचार्य व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर नितीन घोरपडे यांनी प्रास्ताविक केले. वाचनामुळे माणसाची विचारक्षमता वाढते, कल्पनाशक्ती वाढते, ज्ञानात भर पडते. क्रमिक पुस्तकांशिवाय अवांतर विषयांची पुस्तके वाचल्याने आपल्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण होईल. विद्यार्थ्यांनी वाचनात सातत्य ठेवावे असे आवाहन पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे खजिनदार ॲडव्होकेट मोहनराव देशमुख यांनी केले. प्रास्ताविकात महाविद्यालयाचे प्राचार्य व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर नितीन घोरपडे यांनी शांतता पुणेकर वाचत आहेत या उपक्रमाबद्दल आणि पुणे पुस्तक महोत्सवासंबंधी माहिती दिली. या उपक्रमात महाविद्यालयातील विविध विभागाचे 2345 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पुस्तक वाचनाचे 11 कार्यक्रम घेण्यात आले. महाविद्यालय ग्राउंड, वाणिज्य सेमिनार हॉल, शिवाजी सभागृह, MBA building वर्ग, सांस्कृतिक हॉल, व्यावसायिक विभाग, अभ्यासिका अशा विविध ठिकाणी वाचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी उपप्राचार्या डॉक्टर शुभांगी औटी, डॉक्टर प्रशांत मुळे, प्राध्यापक अनिल जगताप, प्राध्यापक विलास शिंदे, डॉक्टर लतेश निकम, डॉक्टर सविता कुलकर्णी, डॉक्टर दत्तात्रय संकपाळ उपस्थित होते. धन्यवाद.